आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
फलटण शहर परिसरातील दोघांना टोळीला २ वर्ष कालावधीकरिता केलं हद्दपार. सातारा जिल्ह्यातील फलटण शहर परिसरातील सातत्याने शरीराविरुद्धचे तसेच मालमत्तेविरुद्धचे सातत्याने गुन्हे करणारे सराईत टोळीचा प्रमुख अनिकेत सुभाष बनसोडे, वय वर्ष 22, राहणार स्वामी समर्थ मंदिरा शेजारी, मलठण फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा, तसेच टोळीचा सदस्य अर्जुन राजू जाधव, वय वर्ष 19, श्री स्वामी समर्थ मंदिरा शेजारी, मलठण फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांचे टोळीवर दुखापत पोचवणे, विनयभंग करणे, बेकायदा शस्त्र बाळगणे, चोरी करणे यासारखे गंभीर स्वरूपाचे दखलपात्र गुन्हे दाखल असल्याने फलटण शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री अरविंद काळे, पोलीस निरीक्षक, फलटण शहर पोलीस ठाणे यांनी सदर टोळी विरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 5(5) प्रमाणे संपूर्ण सातारा जिल्हा हद्दीतून तसेच पुणे जिल्ह्यातील बारामती, पुरंदर तालुका हद्दीतून, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका हद्दीतून 2 वर्ष कालावधीकरिता हद्दपार करण्याबाबतचा प्रस्ताव हद्दपार प्राधिकरण तथा पोलीस अधीक्षक सातारा यांच्याकडे सादर केला. सदर प्रस्तावाची चौकशी श्री विशाल कृष्णा खांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी, फलटण विभाग, सातारा यांनी केली. माननीय तुषार जोशी, हद्दपार प्राधिकरण तथा पोलीस अधीक्षक सातारा यांच्यासमोर टोळीचा प्रमुख अनिकेत सुभाष बनसोडे, वय वर्ष 22, राहणार स्वामी समर्थ मंदिरा शेजारी, मलठण फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा, तसेच टोळीचा सदस्य अर्जुन राजू जाधव, वय वर्ष 19, राहणार स्वामी समर्थ मंदिरा शेजारी, मलठण फलटण, सातारा, फलटण, जिल्हा सातारा यांची सुनावणी होऊन सदर टोळीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये संपूर्ण सातारा जिल्हा हद्दीतून तसेच पुणे जिल्ह्यातील बारामती तालुका, पुरंदर तालुका हद्दीतून, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका हद्दीतून 2 वर्ष कालावधीकरिता हद्दपारीचा आदेश पारित केला. या कामी हद्दपार प्राधिकरणापुढे सरकार पक्षाच्या वतीने श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे श्री अरुण देवकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा, पोलीस हवालदार प्रमोद सावंत, अमित सकपा, राजू कांबळे, शिवाजी भिसे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अनुराधा सनस, फलटण शहर पोलीस स्टेशनकडील पोलीस कॉन्स्टेबल जितेंद्र टिके यांनी योग्य पुरावा सादर केला आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.